डास व तणनाशक फवारणी करण्यासाठी हाताला सलाईन आणि रुग्णवाहिकेतून 'त्या' दोघांनी गाठली देवळाली प्रवरा नगरपालिका. रुग्णवाहिकेतून रुग्णास पालिकेच्या प्रांगणात आणून अनोख्या आंदोलनाची सर्वत्र चर्चा. डासांचे साम्राज्य पसरल्याने साथीच्या आजारांनी थैमान घातल्याने देवळाली प्रवरा व राहुरी फॅक्टरी शहरवासीय हतबल झाले आहेत. वैष्णवी चौक युवा प्रतिष्ठानचे संस्थापक वसंत कदम व अविनाश वरखडे हे गोचीड तापाने रुग्णालयात उपचार घेत असून आज सोमवारी सकाळी हाताला सलाईन लावलेल्या अवस्थेत रुग्णवाहिकेतून देवळाली प्रवरा पालिका आवारात पोहोचून तात्काळ तणनाशक व डास प्रतिबंधात्मक फवारणी करा अशी मागणी पालिकेकडे केली आहे. यावेळी वैष्णवी चौक प्रतिष्ठानचे अध्यक्ष, सदस्य व नागरिक उपस्थित होते. या अनोख्या आंदोलनाची सर्वत्र चर्चा होत आहे. देवळाली प्रवरा व राहुरी फॅक्टरी परिसरात डासांचे प्रमाण वाढल्याने साथीच्या आजाराने थैमान घातलं आहे. डेंग्यू, मलेरिया, गोचीड ताप या आजाराने रुग्ण वाढत आहे. राहुरी फॅक्टरी येथील वैष्णवी चौक प्रतिष्ठानच्या संस्थापक अध्यक्ष वसंत कदम व सदस्य अविनाश वरखडे हे गेल्या 3 दिवसांपासून गोचीड तापामुळे राहुरी फॅक्टरी येथील डॉक्टर रवी घुगरकर यांच्या मातोश्री हॉस्पिटल येथे उपचार घेत आहे. दरम्यान आज मातोश्री हॉस्पिटलमधून वसंत कदम व अविनाश वरखडे हे रुग्णवाहिका चालक रवी देवगिरे यांच्या रुग्णवाहिकेतून हाताला सलाईन लावलेल्या अवस्थेत थेट देवळाली प्रवरा पालिकेच्या आवारात पोहोचले. तातडीने फवारणी करा, या साथीच्या आजारांपासून नागरिकांची मुक्तता करा अशी मागणी देवळाली महानगरपालिकेकडे केली आहे. यावेळी मुख्याधिकारी विकास नवाळे तातडीने फवारणी करा, या साथीच्या आजारापासून नागरिकांची मुक्तता करा अशी मागणी देवळाली महानगरपालिकेकडे केली आहे. यावेळी मुख्याधिकारी विकास नवाळे व आरोग्य विभाग प्रमुख कृष्णा महांकाळ या वैष्णवी चौक युवा प्रतिष्ठानच्या सदस्यांसह नागरिकांनी निवेदन देऊन तातडीने तणनाशक व डास प्रतिबंधात्मक फवारणी न केल्यास तीव्र आंदोलन छेडू असा इशारा दिलाय. यावेळी अमोल कदम, मनोज कदम, धनंजय विटनोर, राजूभाई शेख, सुरेश कनसे, महेंद्र दौंड, मनोज गावडे, दिलीप गागरे, शिरीष मोरे, सुहास वरखडे, भाऊसाहेब वाणी व नागरिक उपस्थित होते.
देवळाली प्रवरा नगर परिषद या ठिकाणी परिसरामध्ये डास प्रतिबंधक फवारणी करण्याकामी निवेदन देण्यासाठी आलो होतो. परिसरातील नागरिकांना गोचीड ताप, डेंग्यू तसेच टायफॉईडसारख्या आजारांचे मोठ्या प्रमाणावर सामना करावा लागत असून त्याचा मनस्ताप व आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. तर या ठिकाणी माननीय मुख्याधिकारी साहेबांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे व त्यांनी आश्वासन दिलं की तात्काळ त्या ठिकाणी फवारणी करून दिली जाईल.
राहुरी फॅक्टरी व देवळाली प्रवरा परिसरात गेल्या अनेक दिवसापासून जो पाऊस झाला त्यामुळे या परिसरात गवताचे प्रमाण वाढल्यामुळे तिथे डासाचे अत्यंत मोठ्या प्रमाणात वावर वाढला आहे, ज्यामुळे आपल्या या परिसरात डेंग्यू, मलेरिया, गोचिड ताप, व्हायरल फिवर यासारखे साथीच्या आजाराने पूर्णपणे थैमान घातलेलं आहे. आज मी वसंत कदम व आमचे मित्र अविनाश वरकडे गेल्या 3 दिवसापासून मातोश्री हॉस्पिटल, डॉक्टर रवी गोरकर यांचे मातोश्री हॉस्पिटल राहुरी फॅक्टरी येथे या आजारासंदर्भात ट्रीटमेंट घेत आहे. पालिकेला आज आम्ही वैष्णवी चौक युवा प्रतिष्ठानच्या मार्फत निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. तेथील नागरिकांनी सीओ साहेबांना निवेदन दिलेलं आहे या संदर्भात. तर आमची आज परिस्थिती तुम्ही बघू शकता. रोज हॉस्पिटलमध्ये या गेल्या 3 दिवसापासून आम्ही रोज 4 ते 5 पेशंट आजारी होताना पाहत आहे. अनेकांना काहींकडे पैसे नसतात, काहींची मानसिक परिस्थिती नसते, तरी पण केवळ दुर्लक्षामुळे हे आजार या नागरिकांना वेढा घालतात, ज्याचे परिणाम हे सर्वसामान्य नागरिकांना भोगावे लागत आहे. आज पालिकेला आम्ही निवेदन दिलेलं आहे. ह्याला येत्या 2-3 दिवसात त्यांनी तात्काळ तणनाशक व डास प्रतिबंधात्मक फवारणी लवकरात लवकर या परिसरात करून घ्यावी, अन्यथा प्रचंड मोर्चा आणून या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल, असं आम्ही प्रतिष्ठानच्या मार्फत त्यांना.
प्रतिनिधी Rajendra Unde, news today 24, Rahuri.